Sanej Ayurvedic food supplement and medicine. अनधिकृतपणे उडणारे ड्रोन कॅमेरे खंडित करण्याबाबत पोलीस अधीक्षकांनी दिले प्रात्यक्षिक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये ड्रोन कॅमेरे गस्त घालत असतानाचं निदर्शनास आले होते. यावेळी हे ड्रोन कॅमेरा महसूल विभागाचे असल्याचं देखील सांगण्यात येत होते, तर काही ड्रोन कॅमेराद्वारे रेकी करत असल्याचा देखील संशय व्यक्त केला जात होता. त्यामुळे असे कॅमेरे अँटी ड्रोन गनद्वारे कसे खंडित करावे याचे प्रात्यक्षिक आज पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगरात पार पडले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahapeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.